स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कोएसो विखम हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय पनवेलच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा उद्घाटन सोहळ्यात आपणा सर्वांचे स्वागत आहे. माननीय मुख्याध्यापिका सौ गावित मॅडम व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर शिक्षकांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाची सुरुवात सौ स्मिता पाटील मॅडम यांनी केली. उपस्थित सर्व शिक्षकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गावित मॅडम यांचे स्वागत स्नेहसंमेलन कार्याध्यक्षा सौ हाटे मॅडम यांनी केले. त्यानंतर हाटे मॅडम यांचे स्वागत शिक्षक प्रतिनिधी सौ महाले मॅडम यांनी केले. शिक्षक प्रतिनिधी श्री बाविस्कर सर यांनी स्नेहसंमेलन उपाध्यक्ष श्री जाधव सर यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर Shri Dhumal sir, Shri Wavekar sir, Shri Phongal sir, Shri H N. Patil sir यांचे गुलाबपुष्प देऊन श्री बाविस्कर सर यांनी स्वागत केले. शिक्षक प्रतिनिधी सौ महाले मॅडम यांनी ज्येष्ठ शिक्षिका सौ पाटणकर मॅडम यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. श्री बाविस्कर सर, सौ महाले मॅडम यांचे स्वागत क्रीडाप्रमुख श्री वारगुडे सर यांनी गुलाबपुष्प देऊन केले. पुढील सूत्रे हातात घेऊन क्रीडाप्रमुख श्री वारगुडे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या. त्याचबरोबर खेळांचे नियम व खेळांची शपथ विद्यार्थ्यांकडून म्हणून घेतली. विद्यार्थ्यांचा आनंद आणि उत्साह हा त्यांच्या आवाजावरून स्पष्टपणे जाणवत होता. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गावित मॅडम यांनी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना खेळासाठी शुभेच्छा दिल्या. सर्व शिक्षक व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गावित मॅडम यांच्यासमवेत क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटनाला सुरुवात झाली.
हार, पुष्प आणि श्रीफळ वाढवून पूजा संपन्न झाली आणि क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन झाले असे जाहीर करण्यात आले. खेळासाठी उत्सुक असलेल्या विद्यार्थ्यांनी मैदानाचा ताबा घेतला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गावित मॅडम यांनी झेंडा दाखवला आणि स्पर्धांना सुरुवात झाली. सर्व विद्यार्थ्यांनी तर खेळाचा आनंद घेतलाच, पण सर्व शिक्षकांनी खूप छान असे सहकार्य करून क्रीडा स्पर्धांचा पहिला दिवस खूप आनंदात आणि उत्साहात पार पाडला.